राधानगरी अभयारण्य परिसरात सध्या मोठ्या प्रमाणात फुलपाखरे फिरू लागले आहेत. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात येथे फुलपाखरांची गर्दी दिसते. यामध्ये ल्युना मॉथ हे फुलपाखरू क्वचितच दिसते, कारण त्याचे आयुष्य फक्त सात ते दहा दिवसांचे असते. पंखावरती आकर्षक रंगसंगती आणि नाजूकता ही ल्युनाची खासियत आहे. भारतासह जपान, नेपाळ, श्रीलंका आणि पूर्व आशियातील बेटांमध्ये ल्युनाचे वास्तव्य आढळून येते.
गव्यांसाठी प्रसिद्ध असणारे राधानगरी अभयारण्य आता फुलपाखरांसाठी देखील प्रसिद्ध होऊ लागले आहे. या राधानगरी अभयारण्यामध्ये सुमारे एकशे चाळीस प्रकारच्या फुलपाखरांच्या प्रजाती आपल्याला पाहावयास मिळतात. त्याचबरोबर फुलपाखरांबरोबर पतंगांच्या देखील इथे विविध प्रकार पाहायला मिळतात. नुकतंच आपल्याला या ठिकाणी ल्युना मॉथ किंवा मून मॉथ हे दुर्मिळ फुलपाखरू आपल्याला आढळून आलेले आहे. राधानगरी अभयारण्यामध्ये यापूर्वी भारतातील सर्वात मोठे फुलपाखरू सदर्न बर्डविंग याची देखील आपण इथे नोंद केलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू ब्ल्यू मॉर्मॉन, त्याचबरोबर जगातील सर्वात लहान फुलपाखरू सर्वात लहान फुलपाखरू याची देखील आपण इथे नोंद केलेली आहे. तर या ठिकाणी जर पाहावं झाले तर या ठिकाणी असणारी जैवविविधता, त्यांना लागणारे होस्ट प्लांट व नेक्टर प्लांट आपल्या पश्चिम घाटामध्ये र दाजीपूर अभयारण्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्याची चांगल्या पद्धतीने उत्पन्न उत्पत्ती झाली असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला फुलपाखरांच्या विविध प्रजाती आढळून येतात.
अभयारण्यासह येथील फुलपाखरू उद्यानात रेशमी, आंधळा, देवदूत, केसाळ अशा विविध फुलपाखरांच्या प्रजाती पाहावयास मिळतात. ल्युना मॉथ हे दुर्मिळ फुलपाखरू राधानगरी दाजीपूर अभयारण्यात पाहावयास मिळत असल्याने येथील जैवविविधता स्पष्ट होत आहे. पेपेनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.